आता पोळ्या बनवायला घेतल्या आहेत आणि पोळ्या बनवत आहे आता बहीण. आणि इकडं आमटी पण तयार झालेली आहे बघा मस्तपैकी.
आत्ताशी ट्राय चालू आहे.
तर मला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते आता. चला आता आपण ह्याला पण आपण तेल लावून घेऊया. आहेत पुरणपोळ्या छान आहेत का बघा मस्तपैकी. तर अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत, टोपलं भरून एवढ्या केल्या. आता बनवायची आहेत भजी. आता त्याच्यासाठी कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि याच्यात थोडंसं वाटण करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं आणि मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी अद्रक टाकली आणि इकडं बेसन, तर खाता सोडा टाकायचा आहे अजून.
बनवून घेते.
आता बेसन याच्यामध्ये टाकून घेते मी. भात तयार होत आहे आणि इकडे चहा तयार होतोय
आणि बाजूला
आणि इकडे बेसन मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला भजी बनवायची आहेत मस्त असे भजी बनवून घ्यायची आहेत. तर कढई ठेवली आता गॅसवरती, तेल टाकायचे. चला दाखवते तुम्हाला. कढईमध्ये आता तेल टाकलेलं आहे आणि गरम झा झाल्यावर आपण आता भजे तयार करू. चला आता आपण भजे करून घेऊया. कांदा भजे आहेत मस्तपैकी.
तयार केलेले आहेत मस्तपैकी.
भजे करणारी कुठे आहे?
हे काय इकडं, हे काय भजी बनवणार इकडं? आणि मी हां कोण भजी बनवते बघा, दिसलं का? आचारी एक नंबर आहे. अ तुला काय वाटलं कढईत भजी बनवती का?
होय. म्हणून म्हटलं ना.
हां हे काय इकडं बाई भजे बनवणार आहे बाई.
भजी बनवायचे बघा, काय मेकअप नाही काय नाही, स्वयंपाकामुळे खराब होते सगळं.
मग हो.
काय करणार आता, सगळं आवरल्याच्या नंतर.
हम्म. हे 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 व्हाईट व्हाईट थोडेसे. हां ते पण.
चांगलं.
हम्म.
भात झाला असेल का? बंद कर नाही तर.
चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि पुरणपोळ्या कशा वाटल्या नक्की सांगा. चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.